शासन आपल्या दारी या अतिशय महत्त्वाच्या उपक्रमाला उपस्थित राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, आपले दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवारजी, या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटीलजी, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकरजी, खासदार सदाशिव लोखंडे, खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, शालिनीताई विखे पाटील, आमदार राम शिंदे, आमदार आशुतोष काळे, आमदार बबनराव पाचपुते, आमदार मोनिकाताई राजळे, आमदार सत्यजित तांबे, आमदार किरण लहामटे, शिवाजीराव कर्डिले, बाळासाहेब मुरकुटे, अण्णासाहेब मस्के, वैभव पिचड, स्नेहलताई कोले, राजेश परजणे, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर, आपले राधाकृष्ण गमेजी, बीजी शेखरजी, शालीमठ आपले कलेक्टर आशिष येरेकर, सर्व लोकप्रतिनिधी, सर्व अधिकारी, इथं उपस्थित मोठ्या संख्येने असलेले सरपंच बांधव भगिनी आणि मंडप भरून ओसंडून वाहतोय तेवढीच माणसं बाहेर पण आहेत आणि या सगळ्यांनाच मनापासून मी धन्यवाद देतो, आपलं मनापासून स्वागत करतो. आणि श्रद्धा आणि सबुरीचा मंत्र देणारे साईबाबांच्या चरणी नतमस्तक होतो, वंदन करतो आणि खऱ्या अर्थाने शासन आपल्या दारी हा उपक्रम घेऊन येताना श्रद्धा सबुरी, साईबाबाची श्रद्धा आणि जनता जनार्दनाविषयी असलेली श्रद्धा आमच्या सर्व लोकांच्या मनामध्ये आम्ही घेऊन इथं आलेलो आहे. खरं म्हणजे यापूर्वी देखील शिर्डीला अनेक वेळा आम्ही आलो आणि साईबाबांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी, या भूमीवर नेहमीच मनामध्ये आपण लोकांचे सेवक आहोत या भावनेने चालू. आणि आपल्याला माहीत आहे, बाबांच्या दरबारामध्ये आलेला माणूस कोणी रिकाम्या हाताने, खाली हाताने जात नाही. आणि मी जेव्हा मुख्यमंत्री म्हणून पहिल्यांदा साईबाबांकडे आलो तेव्हा एवढंच सांगितलं, या राज्यातल्या सर्वसामान्यांसाठी, गरिबांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी, वंचित शोषितांसाठी त्यांच्यावरचं अरिष्ट संकट दूर कर आणि त्यांची सेवा करण्याची शक्ती आणि बळ दे. आणि ते बळ आपल्या सरकारला या ठिकाणी आपण काम करत असताना मिळालेलं आपण पाहतोय, त्याची प्रचिती येते आहे. आणि म्हणून शासन आपल्या दारी या उपक्रमाला खऱ्या म्हणजे जनता जनार्दनाचा हा एवढा असा मोठा प्रतिसाद प्रत्येक ठिकाणी लाभतोय. हा 12वा जनता दरबार आहे आणि या 12व्या जनता दरबारामध्ये आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झालात, त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. पत्रकार मित्रांनी देखील हे शेवटपर्यंत चित्र जे आहे, शेवटचा माणूस दिसत नाही, ते टिपावं आणि राज्याला हे दाखवावं. खरं म्हणजे 1 कोटी 40 लाखापेक्षा जास्तीचे लाभार्थी या शासन आपल्या दारी या 12व्या शासन आपल्या दारी या कार्यक्रमातून लाभार्थ्यांपर्यंत पोहोचलेला आहे. खरं म्हणजे हा कुठलाही राजकीय मेळावा नाही, सभा नाही, परंतु हा सर्वसामान्य माणसांचा हा कार्यक्रम आहे. त्यांना देण्यात येणाऱ्या लाभाचा कार्यक्रम आहे. खरं म्हणजे शासन अनेक निर्णय घेते, अनेक योजना आपण जाहीर करतो, परंतु सर्वसामान्य माणूस जेव्हा तो लाभ मिळवायला जातो तेव्हा अनेक चकरा मारायला लागतात, त्याला खेटे मारायला लागतात. आणि एक म्हण आहे, 6 महिने सरकारी काम आणि 6 महिने थांब, ही संकल्पनाच आम्ही बाद करण्याचं ठरवलंय. आणि म्हणूनच योजना, लाभार्थी सगळे एकत्र या ठिकाणी दिसत आहे. खरं म्हणजे अधिकाऱ्यांना धन्यवाद दिले पाहिजे. सर्व अधिकारी आपल्या गावागावामध्ये नोंदी करतायत, त्या ठिकाणी लागणारी कागदपत्र देखील एका छताखाली. लाभ घेणाऱ्या व्यक्तीला जास्तीचा खेटे मारायला लागता कामा नये, चकरा मारता माराव्या लागू नये, हाच उद्देश शासन आपल्या दारी या भूमिकेतून आम्ही सुरू केला. खरं म्हणजे बघा, हे चित्र मगाशी किती भगिनींनी चेक घेऊन गेले, तरुण मुलं चेक घेऊन गेले, चाव्या घेऊन गेले. आज इकडे आपण पाहतो ट्रॅक्टरच्या रांगा आहेत, इकडे हार्वेस्टर आहे, इथं आणखी पॉवर टिलर आहे, ॲम्ब्युलन्स आहे, अनेक जे काही लाभ आहेत हे लाभ. मग अशी ती एक किट पेटी, पेटी म्हणजे कामगारांना ती त्याच्यामध्ये सगळं साहित्य आहे, खोके वगैरे नाही आहेत.
काल कोणीतरी म्हणाला खोकेवाल्यांकडे कंटेनर आहे, ते आता कालच्या भाषणात कोणीतरी सांगितलं, त्यात मी जात नाही. परंतु हे सर्वसामान्य माणसाला लागणारं जे साहित्य आहे ते साहित्य देण्याचं काम हे सरकार आपलं करतंय. पुणे जिल्ह्यामध्ये आपण 22 लाख लाभार्थ्यांची नोंद करून 3000 कोटींचा लाभ त्या ठिकाणी वाटला. परंतु आज या कार्यक्रमामध्ये आपण 24,48,000 लाभार्थ्यांची नोंद केली आहे. हा विक्रम आहे, हा रेकॉर्ड आहे. पालकमंत्री महोदय, खासदार आणि आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो, अधिकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो की 3982 कोटी रुपये या ठिकाणी लाभार्थ्यांना वाटले जाणार आहे. खरं म्हणजे या देशातलं हे आश्चर्य आहे की हे राज्य जे आपलं आहे, हे राज्य सर्वसामान्य माणसाला चकरा मारायला लागता कामा नये ही भावना ठेवून लोकांपर्यंत एका छताखाली हे लाभ देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. खरं म्हणजे शासकीय योजना लोकसभा सहभागातून कशी यशस्वी होते ते या देशाला महाराष्ट्राने दाखवून देण्याचा प्रयत्न केलाय. हा एक उत्तम हे उदाहरण आणि नमुना आहे. खरं म्हणजे आज आपण पाहतोय, मगाशी आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या बद्दल आपल्या दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. खरं म्हणजे स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी देखील प्रधानमंत्री महोदयांनी देशाला उद्देशून भाषण जे केलं त्यामध्ये देखील त्यांनी सांगितलं, मी तुमच्यामधूनच आलोय आणि मी सर्वसामान्य कुटुंबातला माणूस आहे, तुमच्यातलाच एक आहे आणि तुमचे संकल्प सिद्धीस नेण्यासाठी मी एक सेवक बनून काम करेन. किती नम्रता आहे त्यांच्यामध्ये. आज प्रधानमंत्री जे काम करतायत, आज आपल्या देशाची अर्थव्यवस्था एवढ्या उंचावर नेऊन ठेवतायत, जगभरामध्ये आपल्या नाव, देशाचं नाव अतिशय अभिमानाने, आदराने इतर राष्ट्राध्यक्ष, पंतप्रधान घेतायत. आज किती योजना त्यांनी सर्वसामान्य माणसासाठी दिल्या. त्यांनी मेरी माटी मेरा देश या कार्यक्रमातून देखील देशभक्ती आणि समर्पणाची भावना या ठिकाणी जागृत ठेवली आहे. आपणही त्याच्यामध्ये सहभागी झालेलो आहोत. 50-60 वर्ष ज्यांना करता आलं नाही, हे 9 वर्षामध्ये देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी करून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हे आपल्यासाठी अभिमानाचं आहे. आज राज्य सरकारला देखील जे पाठबळ आहे, अनेक योजनांना त्यांनी जे काय पाठबळ, आर्थिक बळ देण्याचं काम केलंय, त्यामुळे सर्वांगीण विकास या राज्याचा आपण या ठिकाणी करतोय, पुढे आपण जातोय. आपला एकही प्रस्ताव त्याच्यामध्ये कपात न करता केंद्र सरकार, मोदी साहेब मंजूर करतायत. हे देखील आपल्या राज्याच्या हितासाठी आणि तुमच्या सर्वसामान्य लोकांसाठी चांगलं आहे. परंतु मागच्या 2.5 वर्षामध्ये एकही प्रस्ताव केंद्राकडे पाठवला नाही आणि पाठवला नाही तर तुम्हाला घरी कोण आणून देणार? परंतु आमच्याकडे इगो नाही, अहंकार नाही, आम्ही सर्वसामान्य माणसाची सेवा करण्याचं व्रत घेतलंय. मगाशी देवेंद्रजींनी सांगितलंय, खऱ्या अर्थाने आमचा अजेंडा एकच आहे, सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणणं, सर्वसामान्य माणसाचं जीवन बदलवणं आणि या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवणं, त्याचा लाभ त्यांना मिळाला पाहिजे, ही भूमिका भावना ठेवून आज मी आणि आपले दोन्ही उपमुख्यमंत्री आपल्या राज्याचा विकास करण्यासाठी पूर्णपणे झोकून देऊन आपण काम करतोय. आणि म्हणून आज मी या ठिकाणी आठवणीने सांगेन की हा आपला जिल्हा देखील संतांची आणि सहकार्याची भूमी आहे. राधाकृष्णजी इकडे आहेत. पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील यांनी याच मातीत सहकार चळवळीची बीज प्रथम रोवली. सहकाराला सुरुवात इथे झाली आणि त्यानंतर ही चळवळ देशभर पसरली आणि भारतातला पहिला सहकारी कारखाना 1950 मध्ये प्रवरा नगरमध्ये सुरू झाला आणि आजही राज्याच्या निम्म्याहून अधिक साखरेचं उत्पादन एकट्या नगर जिल्ह्यात होतंय. ही देखील अभिमानाची बाब आहे, समाधानाची बाब आहे. आणि म्हणून या सहकाराच्या माध्यमातून ग्रामीण भागातल्या लोकांना त्यांची भरभराट झाली पाहिजे, ग्रामीण भागाचा विकास झाला पाहिजे, कायापालट झाला पाहिजे. आणि म्हणून हे शिवधनुष्य उचलण्याचं काम देशाचे गृहमंत्री आणि पहिले सहकार मंत्री अमित भाईंनी केला. त्याचा उच्चार अजितदादांनी आपल्या भाषणात केलाय, आपल्याला जी मदत केली त्याबद्दल. खरं म्हणजे त्यांच्या कणखर नेतृत्वामुळे या सहकार चळवळीला नवसंजीवनी मिळेल अशा प्रकारचा विश्वास आपल्याला या ठिकाणी मी देऊ इच्छितो. खरं म्हणजे हे अहमदनगर नगर, आज या नगर जिल्ह्याला आपण पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचं नाव देण्याचा ऐतिहासिक निर्णय देखील आपल्या सरकारने घेतला.
आणि म्हणून खरं म्हणजे ही साईबाबांची Shirdi आहे. या ठिकाणी विकास, या ठिकाणचा सोयी सुविधा, इथे जगभरातून साई भक्त येतात. आणि म्हणून आज आपल्याला एवढंच सांगतो, साईबाबांच्या सहवासाने Shirdi समृद्ध झाली होतीच, परंतु समृद्धी महामार्ग जो आहे त्यामुळे देखील या ठिकाणच्या समृद्धीचं नवं पर्व सुरू होईल असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. समृद्धी महामार्गालगत या शेतकऱ्यांच्या विकासासाठी, त्यांच्या शेतीमालावर प्रक्रिया करण्यासाठी 13 ठिकाणी कृषी समृद्धी केंद्र देखील आपण शासनाच्या माध्यमातून उभारतोय. शेवटी हे सरकार शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा आहे आणि म्हणून शेतकऱ्याच्या मालाला दुप्पट भाव मिळाला पाहिजे म्हणून सरकारचे उपाय सुरू आहेत. मगाशी आपले उपमुख्यमंत्री देवेंद्रजींनी सांगितलं, दिवसा वीज देण्याचं काम, त्याच्यासाठी प्रयत्न, त्या ठिकाणी शेती होत नाही, बॅरल लँड आहे तिथं देखील एकरी 50,000 आणि हेक्टरी 1.25 लाख रुपये दर वर्षाला देण्याचा सरकारने निर्णय घेतला. सरकारने अनेक निर्णय घेतले. 1 रुपयामध्ये पीक विमा, 6,000ची योजना आपल्याला सांगितली. खरं म्हणजे आज आपण आरोग्य विभागात देखील आपल्या कुटुंबाच्या आरोग्याची चिंता देखील सरकारने उचलली आहे. 1.5 लाखाचं महात्मा ज्योतिराव फुले योजनाची मर्यादा होती ती 5 लाखापर्यंत वाढवली. आणि एवढं वाढवून आपण थांबलो नाही तर त्याच्यामध्ये वर्गवारी होते, पिवळं केसरी रेशन कार्ड या सगळ्या अटी शर्ती काढून टाकल्या. आपल्या 12.5 कोटी जनतेला 5 लाखापर्यंतचा महात्मा ज्योतिबा फुले योजनेतून आता पैसे मिळतील. कुठलंही ऑपरेशन असू द्या, येऊ नये कुटुंबावर कुठलाही आजार, पण आला तर त्याची चिंता सरकारने घेतली आहे, उचलली आहे जबाबदारी. आणि म्हणून आज तुम्ही कुठल्याही हॉस्पिटलमध्ये गेलात तर केस पेपर भरायला पैसे, आतमध्ये कुठलं ऑपरेशन असेल त्याला काही माफक पैसे द्यावे लागत होते. पण सरकारने आता तोही निर्णय घेतलाय, कुठल्याही शासकीय हॉस्पिटलमध्ये जा, एकही रुपया आपल्याला भरावा लागणार नाही. सगळं कॅशलेस करण्याचा निर्णय देखील आपल्या सरकारने घेतलाय. आणि म्हणूनच मी म्हणतो की हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. आणि म्हणून आजच्या अशा मगाशी निळवंडे धरणाबद्दल देखील उपमुख्यमंत्री महोदयांनी सांगितलंय. खरं म्हणजे 53 वर्ष रखडलेला तो प्रकल्प आम्ही आलो होतो ते पाणी सोडायला. 182 गावांच्या शेतकऱ्यांना पाणी मिळणार आहे. कोणीतरी तिकडे दुसऱ्या दिवशी सांगितलं, अरे पाणी सोडलं पण आलंच नाही. पण आम्ही लगेच अधिकाऱ्यांना सांगितलं, आता किती 110 किलोमीटर, 110 किलोमीटर पाणी निळवंडे धरणातून पोहोचलेलं आहे. हे आमचं काम आहे, हे आमचं काम आहे. सरकार आमचं आलं नवीन एक वर्षापूर्वी, तेव्हापासून पाण्याच्या सिंचन प्रकल्पाच्या 35 प्रकल्पांना आपण मान्यता दिली. पूर्वी एकही प्रकल्पाला मान्यता दिली नव्हती, परंतु या 35 सिंचन प्रकल्पातून 8 लाख हेक्टरपेक्षा जास्तीची जमीन सिंचनाखाली येणार आहे, ओलिताखाली येणार आहे. शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. हे सरकारचं काम आहे. असे अनेक निर्णय आपण घेतले. आणि त्याचबरोबर हे घाटमाथ्यावर कडून मगाशी आपल्या राधाकृष्ण विखे पाटलांनी सांगितलं, खासदारांनी सांगितलं की वाहून जाणारं पाणी जे आहे हे पाणी देखील वळवून पूर्वेकडे मग गोदावरी, प्रवरा, मुळा नदीच्या खोऱ्यात वळवल्यास देखील या भागाचा विकास होईल. नक्की आपल्याला मी सांगतो, आम्ही जेव्हा देवेंद्रजींनी आम्ही होतो, आता अजितदादा आले, या ठिकाणी सगळे मिळून आमचं लक्ष एकच आहे, या भागामध्ये जिथे दुष्काळी परिस्थिती आहे, जिथे पाणी समुद्राला वाहून जातंय ते वळवण्याचं काम आणि तो भाग दुष्काळ मुक्त करण्याचं काम हे सरकार केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा विश्वास आपल्याला देतो. आणि आता एकच आपल्याला सांगेन, राजकारण राजकारण करत राहू द्या, परंतु आम्ही आमचं काम करतोय, आम्ही आरोपाला कामातून उत्तर देतोय. रोज सकाळी उठल्यानंतर साईबाबांकडे आपण प्रार्थना करतो की जनतेला सेवा मिळाली पाहिजे, जनतेच्या सेवेसाठी आम्हाला शक्ती द्या, ताकद द्या, बळ द्या, आशीर्वाद द्या आणि आपल्या हातून या राज्यासाठी काहीतरी चांगलं होऊ द्या असा आम्ही विचार करतो. परंतु विरोधक रोज उठल्यावर प्रार्थना करतात की एकनाथ शिंदेचं मुख्यमंत्रीपद जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या. पहिले म्हणाले सरकार पडेल, सरकार पडेल, सरकार पडेल. सरकार पडून पडून त्यांचे ज्योतिषी संपले आणि अजितदादा पण आले आणि त्यामुळे एवढं सरकार मजबूत झालंय. आणि तुमचा आशीर्वाद जोपर्यंत सरकारच्या पाठीशी आहे, या सरकारचा बाल बाका होऊ शकत नाही, या सरकारचा बाल बाका होऊ शकत नाही. किती स्वप्न पाहिली, दिवसा पाहू द्या, रात्री पाहू द्या, कधी पाहू द्या, परंतु मी एवढंच सांगतो, की आम्ही शेतकऱ्यांची मुलं आहोत. या शेतकऱ्याच्या पोराला आणि बाळासाहेबांच्या विचाराच्या सच्च्या कार्यकर्त्याला किती पाण्यात बघाल, तुम्हाला झोपता उठता फक्त एकनाथ शिंदे मुख्यमंत्री, दुसरं आणि आमचे दोन उपमुख्यमंत्री दिसतात. जसं इतिहासामध्ये काय ते संताजी धनाजी. परंतु आपण किती काही केलं तरी एक लक्षात ठेवा, कावळ्याच्या शापाने गाय मरत नसते. ही जनता आमच्या मागे आहे आणि असंच हे वादळ वाढत जाणार आहे. या राज्यामध्ये अशा कार्यक्रमांच्या माध्यमातून, महिला बचत गटांच्या सक्षमीकरणातून यानंतरचे कार्यक्रम जे आहेत हे डायरेक्ट लोकांना लाभ देणारे कार्यक्रम आहेत. त्यामुळे आम्हाला त्याची चिंता नाही. आज हे केंद्र आणि राज्याचं डबल इंजिनचं सरकार हे ट्रिपल इंजिनचं सरकार झालंय. त्यामुळे एवढ्या वेगाने आपण पुढे जातोय, काम करतोय. काही लोक, मोदीजी म्हणाले की पुन्हा लाल किल्ल्यावरून मी भाषण करेन. खरं आहे, कारण त्यांनी 9 वर्षामध्ये एवढं काम केलंय, एवढं काम केलंय जे 50-60 वर्षात करू शकले नाहीत ते 9 वर्षात केल्यामुळे जनता त्यांच्या पाठीशी आहे. या देशातली जनता त्यांच्या पाठीशी आहे. त्यामुळे अविश्वासाचा प्रस्ताव आणून स्वतःचाच हस करून घेतलं आणि त्यांना सडेतोड उत्तर मोदीजींनी पण दिलं आणि गृहमंत्र्यांनी पण दिलं. त्यांची पळताबाई थोडी झाली. शेवटी राजकारण कुठल्या थराला जाऊन करता? एक सर्वसामान्य माणूस, एक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस या देशाचा प्रधानमंत्री होऊ शकतो याचा अभिमान आपल्याला प्रत्येक देशवासियाला असला पाहिजे. अरे त्यांचा त्याग बघा. आईचा मृत्यू झाल्यानंतर इकडे कोणालाही बोलावलं नाही, स्वतः विधी करून मोजक्या लोकांना घेऊन विधी झाल्या झाल्या तिकडे बंगालमध्ये कुठली ट्रेन चालू करायची होती, वंदे भारत काय, त्या कर्तव्यावर जाणारा माणूस, त्याच्या कामावर, त्याचं कर्तव्य, त्याचं हे तर बघा, त्याग बघा. आणि म्हणून काही लोक जेव्हा म्हणतात की असं होणार नाही, या राज्यामध्ये कुठला नवीन ते UPA पण आता त्यांनी बदललं, कुठला आले मध्ये आय मध्ये अजून एक टिंब देऊन मग N मग D असं केलंय.
कुठली india आहे माहीत नाही, वेस्ट इंडिज तेव्हा ईस्ट india होती, आता वेस्ट india म्हणजे वेस्ट म्हणजे वेस्ट नाही, WASTE, अशा प्रकारची नवीन ओळख निर्माण करावी लागली. आणि ते जेव्हा सांगतात की इथे सरकार परिवर्तन होईल, तेव्हा आपण समजून घ्यायचं काही लोक जे बोलतात त्याच्या नेमकं उलटच घडत असतं. आणि या 2024च्या निवडणुकांमध्ये या देशातली जनता पूर्णपणे विकासाच्या पाठीशी आहे आणि विकास करणारे या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे, त्यामुळे चिंता नाही. परंतु आपण राज्य म्हणून आपलं देखील काम आहे, आपलं देखील कर्तव्य आहे. आणि म्हणूनच त्यांचं जे स्वप्न या भारताला पुढे न्यायचं, या भारताची जी 5 ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी 3 ट्रिलियनवर आणायची, त्याच्यामध्ये देखील आपल्या महाराष्ट्राचा 1 ट्रिलियन डॉलरचा हिस्सा आपण पार पाडायचा आहे. आणि त्यासाठीच आम्ही दिवस रात्र मेहनत करतोय. आज मला सांगायला अभिमान वाटतो, आपल्या राज्यात देशात सगळ्या मोठ्या प्रमाणावर पायाभूत सुविधाचे प्रकल्प सुरू आहेत, मोठ्या प्रमाणावर परदेशी गुंतवणूक येते आहे. मी आठवणीने सांगतो, जेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री होते तेव्हा आपलं राज्य पहिल्या क्रमांकावर होतं आणि त्यानंतर मधल्या 2.5 वर्षामध्ये कर्नाटक आणि गुजरात पुढे गेलं. पण मी आज तुम्हाला विश्वासाने सांगतो, एका वर्षामध्ये पुन्हा महाराष्ट्र नंबर 1 ला आपण आणलेला आहे. आणि त्यामुळे रोजगार मिळेल. सरकारी शासकीय नोकऱ्या आपण काढल्या त्या 75,000पेक्षा 1.5 लाखावर जातील. खाजगी कंपन्यांच्या माध्यमातून लाखो लोकांना रोजगार देण्याचं काम आपण करतोय. या आज ज्या आपण योजना केल्या स्वयंरोजगार, त्याच्या पायावर उभं राहण्याचं काम आपण करतोय. आणि म्हणून मी आपल्याला मनापासून धन्यवाद देईन. पाऊस थोडा कमी झालाय, मागच्या पंधरवड्यात पाऊस झाला, परंतु आता थोडी उसण घेऊन ओढ घेतले पावसाने. शेतकरी चिंतातूर झालाय. मगाशी देवेंद्रजींनी पण सांगितलेलं आहे, हे सरकार तुमचं आहे, शेतकऱ्यांचं आहे, सर्वसामान्य लोकांचं आहे. पण तुमच्यावर जर संकट आलं, येऊ नये, पुढे पाऊस दाखवताय, पाऊस पडेलच अशी साईचरणी प्रार्थना आपण करूयात. परंतु संकट आलं, अडचण आली तर तुमच्या पाठीशी हे तुमचं सरकार खंबीरपणे उभं आहे.
तुमच्या पाठीशी हे सरकार उभं आहे, तुम्हाला वाऱ्यावर सोडलं जाणार नाही, एवढंच या प्रसंगी मी सांगतो. आणि पुन्हा एकदा आयोजक अमोल शिंदे, त्यांचे सर्व सहकारी, आपले जिल्हा प्रशासन आणि ज्यांनी ज्यांनी या कार्यक्रमासाठी आयोजनामध्ये सहभाग घेतला त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.